सोलापूरमधील अनगर नगरपंचायत खूप गाजली. पोलीस प्रोटेक्शनमध्ये अर्ज दाखल केलेल्या उज्ज्वला थिटेंचा अर्ज नंतर बाद झाला आणि अनगरची निवडणूक बिनविरोध झाली. राजन पाटलांची सून नगराध्यक्ष पदावरती विराजमान झाली. याच जल्लोषामध्ये बाळराजेने दंड थोपाटले आणि अजितदादांना नाद न करण्याचं ओपन चॅलेंज दिलं. नंतर यावरून माघारही घेतली, पण तरीही पिक्चर इथं संपलेला नाहीये. याच राजन पाटलांच्या मुलाने शिवसेनेच्या पंडित देशमुखांचा मोहोळच्या भर चौकात खून केलेला मुख्य आरोपी असूनही बाळराजे पाटलांची यातनं निर्दोष मुक्तता झालीय. हे प्रकरण पुन्हा चर्चेत आलं. या अनगरमध्ये राजन पाटील आणि त्यांच्या दोन मुलांची दहशत इतकी आहे की इथल्या दुकानं, हॉटेलच्या पाट्यांवरही या पाटलांची नावं लावावी लागतात असं म्हणतात. त्यांना अनगरमध्ये मालक म्हणावं लागतं. अशा अनेक गोष्टी आहेत. काय आहे या कुटुंबाचा इतिहास सांगते. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. तर राजन पाटलांचा गड समजल्या जाणाऱ्या अनगरला मोहोळ तालुक्याची राजधानी म्हणतात. मोहोळमध्ये राजन पाटील हाच पक्ष आणि राजन पाटील सांगतील तीच पूर्व दिशा असं चित्र असतं. त्यांच्या दहशतीबाबत सांगताना पंडितराव देशमुखांच्या प्रकरणाचा संदर्भ दिला जातो. दोन हजार सात मध्ये राजन पाटलांचा मुलगा बाळराजेचं आणि मोहोळच्या शिवसेनेच्या तालुका प्रमुख पंडितराव देशमुखांचं भांडण झालं होतं. याच भांडणामध्ये मोहोळच्या भर चौकात पंडित देशमुखांचा बाळराजेने खून केलेला. यात बाळराजे पाटीलवरती तीनशे दोनच्या कलमाखाली गुन्हाही दाखल झालेला. पंडित देशमुखांच्या हत्येनंतर मोहोळमध्ये दंगल झाली होती. संतप्त जमावाने जाळपोळ केली होती. पोलीस ठाण्यालाही आग लावण्यात आली होती. एवढा गंभीर गुन्हा घडूनही या केसमधनं balraje patil यांची निर्दोष मुक्तता झाली होती. याबाबत उमेश पाटलांनी एक धक्कादायक आरोप केलाय की बाळराजे पाटलांनी पंडितराव देशमुखांची हत्या केली, त्यांचे हातपाय तोडले, गळा चिरला आणि इतक्यावरच न थांबता त्यांच्या तोंडामध्ये लघुशंका देखील केली. हे प्रकरण घडलं त्यावेळेस महाराष्ट्रात आर आर पाटील हे गृहमंत्री होते. या गुन्ह्यातून माझ्या पोराला वाचवा असं म्हणत राजन पाटलांनी आर आर पाटलांचे पाय धरून लोटांगण घातलं. तेव्हा बाळराजेंची आणि इतर तेरा आरोपींची या गुन्ह्यातनं निर्दोष मुक्तता झाली असं गंभीर विधान उमेश पाटलांनी केलं. पंडितराव देशमुखांच्या हत्येची ही केस राज्य सरकारकडनं हायकोर्टात दाखल झाली असं म्हणतात, पण अजूनही त्याचा न्याय निवाडा झालेला नाहीये. का नाही झाला हे उमेश पाटलांनी सांगितलंच आहे. यानंतर दोन हजार चौदा मध्ये माढ्यात शिवसेना युवा सेना प्रमुख महेश देशमुखवरील हल्ल्या प्रकरणात बाळराजेंचं नाव पुढे आलेलं. याही प्रकरणात बाळराजे आणि त्यांचे बंधू अजिंक्य राणा पाटलांवर गुन्हा दाखल झाला, पण त्याचंही पुढे काही झालं नाही. या पाटील कुटुंबाबद्दल स्थानिक पत्रकाराने नाव न सांगण्याच्या अटीवरती अशी माहिती दिली आहे की या गावातल्या कोणाच्याही घरात लग्न समारंभ असू द्या, मोठा कार्यक्रम असू द्या, तेव्हा किमान एक तोळा सोन्याची अंगठी करून घालावी लागते. हा मान त्या पाटील घराण्याला द्यावा लागतो. कोणत्याही समाजातलं लग्न असू द्यात, त्यांच्या पत्रिकांवरती पाटील कुटुंबाचं नाव अथवा फोटो टाकावा लागतो, अशी प्रथाच इथं असल्याचं सांगण्यात येतं.
या गावातल्या दुकानांची नावं ही राजन पाटलांच्या कुटुंबियातल्या सदस्यांच्या नावावरनं ठेवावी लागतात. इतकंच नाही तर या दुकानांमध्ये बाळराजे आणि अजिंक्य राणा पाटील या दोघा भावांपैकी एकाचा तरी फोटो पाहिजे असा अघोषित नियम आहे असंही म्हटलं जातं. असा नियम आधी मोहोळमध्येही होता, पण पंडितराव देशमुखांच्या हत्येनंतर मोहोळकरांनी बंड केलं. राजन पाटलांचा मोहोळमध्ये असणारा खाजगी टोलनाका जाळण्यात आला होता. त्यांच्या नावाच्या पाट्या जाळण्यात आल्या होत्या, बोर्ड उतरवण्यात आले होते. कित्येक दिवस राजन पाटलांना मोहोळमध्ये फिरणंही अवघड होऊन बसलं होतं. पण शेवटी राजन पाटलांनी मोहोळकरांची माफी मागून हे प्रकरण मिटवलं असं म्हणतात. याबाबत एकदा स्वतः राजन पाटलांनी भाषणामध्ये वयाच्या सतराव्या वर्षी तीनशे दोन ची कलम भोगणारी आमची पोरं आहेत असं वादग्रस्त विधान केलेलं. तर दोन हजार बावीसच्या सालामध्ये भीमा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळी पाटलांच्या पोरांना लग्नाआधीच पोरं होतात असं वादग्रस्त विधानही त्यांनी केलं होतं. rajan patil आणि त्यांची दोन्ही मुलं कायम सुरक्षा बाळगतात असं म्हटलं जातं. कायम पोलीस प्रोटेक्शनमध्येच ते फिरतात असंही सांगितलं जातं, कारण त्यांच्यावर आजवर अनेकदा प्राणघातक हल्ले झाले. अन्नातनं विषप्रयोग होण्याची भीती असल्यामुळे या कुटुंबातले सदस्य बाहेर कुठेही जेवण करत नाहीत असं सांगितलं जातं. या कुटुंबाची जेवढी दहशत आहे तेवढंच इथल्या गावकऱ्यांचं या कुटुंबावर प्रेमही असल्याची दुसरी बाजूही सांगितली जाते. कोणाला तात्काळ कर्ज उपलब्ध करून देणं असेल, हवी ती लागेल ती मदत करून देणं, त्यामुळं त्यांच्या बाजूने एक मोठा समर्थक वर्ग देखील या गावात दिसून येतो. असो, आता हे पाटील कुटुंब चर्चेत येण्यासाठी अनगरची नगरपंचायतची निवडणूक कारणीभूत ठरलेली. राजन पाटलांचे वडील लोकनेते बाबूराव पाटील यांच्यामुळं आणि नंतर राजन पाटलांमुळं अनगरची ग्रामपंचायतीची निवडणूक ही गेल्या अडुसष्ट वर्षांपासून बिनविरोध होत आली आहे. अनगर ग्रामपंचायतीची स्थापना एकोणीसशे बावन्न मध्ये झाली. त्या स्थापनेपासून आज तागायत पाटील घराण्याने इथं निवडणुकाच होऊ दिल्या नव्हत्या. या अनगरसह बिटले, खंडोबाची वाडी, कुरणवाडी, नालबंदवाडी, गलगदवाडी, काळेवाडी अशा तेरा वाड्यांवरती देखील राजन पाटलांचं वर्चस्व आहे. जवळपास या सगळ्या गावच्या ग्रामपंचायती देखील बिनविरोध झाल्या, त्यामागेही राजन पाटीलच आहेत. हेच नाही तर आजवर झालेली ग्रामपंचायत असेल वा मोहोळ कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, खरेदी विक्री संघ असेल, अशा कित्येक निवडणुका राजन पाटलांनी बिनविरोधच निवडून आणल्यात. कारण स्थानिक राजकारणात राजन पाटलांना तसं तर कोणी तगडा प्रतिस्पर्धी मिळालाच नाही आणि मिळाला तरी तो टिकू दिला नाही असं म्हणतात. त्यांच्या विरोधकांचं असं म्हणणं आहे की आत्ताची नगरपंचायतची निवडणूक जर लोकशाही पद्धतीने झाली असती तर पाटलांच्या प्रतिस्पर्ध्याला पडणाऱ्या मतांवरनं स्पष्ट झालं असतं की त्यांच्या विरोधात किती लोक आहेत. या राजन पाटलांचं राजकारण म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव, नव्याण्णव आणि दोन हजार चार असे तीन वेळा ते मोहोळचे आमदार म्हणून निवडून आलेत. डोक्यावरती पवारांचा हात असल्यामुळं शिक्षण संस्था, पतसंस्था, कारखाने अशी त्यांची ताकद वाढत गेली. त्यांना दोन मुलं आहेत, बाळराजे म्हणजे विक्रांत पाटील आणि अजिंक्य राणा पाटील. बाळराजे पाटील अनगर झेडपीचे सदस्य आहेत. लोकनेते बाबूराव पाटील साखर कारखान्याचे देखील ते चेअरमन आहेत. तर अजिंक्य राणा पाटीलही स्थानिक राजकारणात सक्रिय दिसतात. शिवाय त्यांच्या रील्समुळेही ते चर्चेत येतच असतात. पण राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर हेच राजन पाटील आणि त्यांची दोन मुलं अजित पवारांसोबत गेली. त्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये त्यांना सहकार परिषदेचं अध्यक्षपद देण्यात आलं होतं. पण गेल्या महिन्यात ते अजित पवारांची साथ सोडत भाजपसोबत गेले. चाळीस वर्ष पवार कुटुंबाशी आणि राष्ट्रवादीशी एकनिष्ठ राहिलेलं पाटील कुटुंब दादांच्या विरोधात का गेलं? तर त्यांच्यातल्या या वादाची ठिणगी ही विधानसभा निवडणुकीवेळेस पडली होती. त्याला कारण ठरले होते उमेश पाटील. तर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर उमेश पाटलांनी पक्षापासून हरकत घेत शरद पवारांचे उमेदवार राजू खरे यांच्यासाठी आपली ताकद पणाला लावली होती आणि राजन पाटलांच्या उमेदवाराचा पराभव केला होता. यामुळे राजन पाटील यांचं वर्चस्व मोडीत निघालं होतं. या निकालानंतर काही दिवसातच उमेश पाटलांनी आपण अजितदादांच्या बरोबर असल्याचं स्पष्ट केलं आणि दादांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीमध्ये प्रवेशही केला. त्यांना पक्षात घेतल्यामुळे राजन पाटील प्रचंड दुखावले होते. दोन्ही पाटलांमधला संघर्ष कुरघोडीच्या राजकारणात अजित पवारांनी उमेश पाटलांना ताकद दिल्याचं म्हटलं जातं. राजन पाटलांच्या जखमेवर दादांनी मीठ चोळल्याची चर्चा मोहोळच्या राजकारणात सुरू झाली आणि याचमुळे राजन पाटील यांनी राष्ट्रवादी सोडत भाजपची वाट धरली. मग अनगरच्या नगरपंचायतीच्या निमित्ताने उमेश पाटलांनी ujwala thite यांना हाताशी धरून राजन पाटलांना आव्हान देण्याचा प्रयत्न केला. इथं ujwala thite यांचं कनेक्शन कसं येतं तर बघा, दोन हजार मध्ये अनगरच्या महादेव थिटे यांच्यासोबत ujwala thite यांचं लग्न झालं. हेच महादेव थिटे राजन पाटलांच्या संस्थेमध्ये नोकरीला होते, पण दोन हजार वीस मध्ये त्यांचं निधन झालं. त्यांना जयवंत नावाचा मुलगा. तसा दोन्ही कुटुंबात वाद नव्हता, पण दोन हजार तेवीसच्या शिवजयंतीच्या मिरवणुकीत काही तरुणांनी जयंतला खांद्यावर उचलून घेतलं होतं. यावरनं वाद झाला. राजन पाटलांच्याच दोन्ही मुलांव्यतिरिक्त कोणत्याही मिरवणुकीत कोणालाही कोणीही खांद्यावर मिरवायचं नाही असा अघोषित नियम असल्यामुळं खांद्यावर घेतलेल्या जयवंतला मारहाण झाली. हे प्रकरण नंतर पोलीस स्टेशनमध्ये गेलं. उलट जयवंतवरच ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा नोंद झाला. इतकंच नाही तर जयवंतच्या शाळेच्या प्रिन्सिपलने त्याच्या टी सीवर देखील ॲट्रॉसिटी दाखल असल्याचा शेरा दिला. कदाचित अशी पहिलीच केस असेल की एका विद्यार्थ्याच्या टी सीवर ॲट्रॉसिटीची केस नोंद आहे. असो, आपण राजन पाटील यांची माफी देखील मागितल्याचा दावा उज्ज्वला थिटेंनी केलाय, पण तरीही थिटेंच्या घरावर दगडफेक व्हायची, गावात त्रास दिला जायचा, त्यांची शेतीही करायला कोणी तयार नव्हतं. शेवटी या दहशतीला, त्रासाला कंटाळून ujwala thite यांनी गाव सोडलं आणि पुण्यात येऊन राहू लागल्या. पण राजन पाटलांच्या विरोधात असलेल्या उज्ज्वला थिटेंना उमेश पाटलांनी हेरलं, संधी साधली आणि नगरपंचायत निवडणुकीमध्ये पाटलांच्या सुनेच्या विरोधात अर्ज भरायला लावला. तेव्हा काय ड्रामा झाला हा आपण बातम्यांमध्ये पाहिला. त्यानंतर ujwala thite यांचा अर्ज बाद झाला. त्यानंतर राजन पाटलांच्या सुनबाई नगराध्यक्षपदी निवडून आल्या. या जल्लोषामध्ये अति उत्साहाच्या भरात ज्या राष्ट्रवादीच्या छत्रछायेखाली पाटलांनी आपलं साम्राज्य वाढवलं, आज त्याच राष्ट्रवादीच्या अजित पवारांना बाळराजेंनी थेट इशारा दिल्याने ते महाराष्ट्रात फेमस झाले आणि हे कुटुंब चर्चेत आलं. असो, पण अनगरमध्ये सातत्याने होणाऱ्या बिनविरोध निवडणुका या लोकशाहीसाठी घातक आहेत का याचाही विचार आपण करायला हवा, कारण निवडणूक हा लोकशाहीचा आत्मा आहे. यावरती तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.